लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती.
आणि बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये सहभागी होण्यासाठी ही नेते मंडळी त्या ठिकाणी होते आणि सदिच्छा भेट झाली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भातला निर्णय घेतील ना, त्याच्यामध्ये मी असेन काय किंवा आणखीन कोण असेल काय, त्याबाबत काही टिप्पणी करण्याची गरज नाही आहे. आणि माझ्या आमच्या रायगड जिल्ह्यावर जिल्हा नियोजनचा निधी असो, इतर काही शासकीय कामकाज असो, हे काही तिन्ही नेते मंडळी म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असो, एकनाथजी शिंदे साहेब असो किंवा दादा असो, हे त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत. त्याच्यामुळे त्यांना ज्या वेळेला योग्य वाटेल, त्यांना ज्या वेळेला योग्य वाटेल त्यावेळेला ते देतील.
ताई, Mumbai Goa मुंबई गोवा मार्गाचा खूप दिवस झालं.
दोघां ladki bahin ladki bahin लाड ladki bahin yojna भेट महिलांना मिळणार आहे.
आम्ही दोन दिवसापूर्वीच साधारणपणे जाहीर केलं की पार्श्वभूमीवर त्याच्या पूर्वसंध्येला Ladki bahin योजनेचे महिन्याचा हप्ता हा वितरित होण्याची सुरुवात होईल. कालपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लाभ आपल्याला गेलेले पाहायला मिळतील.
अनेकांवर कारवाई होताना दिसते.
काही काही पुरुषांचे अकाउंट आहे तर त्यांना लाभ मिळणार आहे.
तो एक डेटा आहे जो माहिती व तंत्र शिक्षण विभाग तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे. त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी पंधरा दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे.
लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे ती समोर आहे. लाडक्या बहिणींना त्यांच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होत्या, तर त्यांचा फायनली आता हप्ता जमा होण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जमासुद्धा झालेला आहे. कालपासूनच ज्याची सुरुवात झालेली होती त्याचा जी आर आहे तो काही दिवसापूर्वीच आलेला होता, परंतु बहिणींची प्रतीक्षा आजपर्यंत संपली होती. तर फायनली आता प्रतीक्षा संपली आहे, खात्यामध्ये पैसे यायला देखील सुरुवात झालेली आहे. aditi tatkare यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत लाडक्या बहिणींना गोड बातमीही दिलेली आहे.